सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या महानुभाव पंथात खूप साऱ्या स्त्रियांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. त्यांच्याविषयी आज मी महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे. महानुभाव पंथातील स्त्रियांचे योगदान. शके 1200 म्हणजे सुमारे 800 वर्षांपूर्वी धर्ममार्तंड पंडित शास्त्री यांच्या हाती मनु स्मृतीचे सूत्र एकवटलेले असल्यामुळे तत्कालीन चातुर्वर्ण्य समाजातील स्त्री, पुरुष, वैश्य, शूद्र यांनी धर्माधिकार नकारलेला होता. भक्तिमार्गात तर काहीच हक्क नव्हता. विशेष म्हणजे स्त्रियांना तर अनेक प्रकारच्या बंधनात राहावे लागत होते. स्त्री म्हणजे फक्त उपभोग्य वस्तू मानली जात असे. देवधर्म, शास्त्रपुराण करण्यास बंदी होती. अशा प्रकारे बहुजन समाज त्या धर्ममार्तंडाचा धार्मिक जाचाला कंटाळलेली होती. त्याच काळात श्री चक्रधर स्वामींनी भडोच येथे ईश्वर अवतार धारण करून महाराष्ट्र ही धर्मस्थापनेची कर्मभूमी निश्चित करून धर्ममार्तंडाचे धर्मपीठ असलेली पैठण नगरी येथे येऊन सर्व बहुजन समाजाला आपल्या ईश्वर धर्माचे तत्वज्ञान सरळ, सोप्या आणि मराठी बोलीभाषेत निरूपण करून स्त्री पुरुषांना धर्माचा अधिकार देऊन भक्ती मार्गाला लावले. स्त्री पुरुषांना धर्माचा अधिकार देताना स्वामी म्हणाले होते, पुरुषांचा तो जीव व स्त्रिया काय जीविलिया काय. अशा प्रकारे स्त्रियांना धर्माधिकार दिल्यामुळे व श्री चक्रधराच्या तत्वज्ञानाचा पगडा बसल्यामुळे स्त्रिया व पुरुष ईश्वर मार्गाला लागून संसाराशिवाय वेगळ्या वाटेने जाऊन ईश्वर मार्गातील तत्वज्ञानाचा साधनेला लागले. अशा प्रकारे चक्रधर प्रणीत तत्वज्ञानाचा अवलंब करण्याचा स्त्रियांचे जे योगदान लाभून महानुभाव तत्व प्रचार व प्रसारात आहे, जो मोठा वाटा आहे, त्यापैकी काही स्त्रियांचे योगदान उदाहरण म्हणून पुढील प्रमाणे पाहावयास मिळतात. हिराईसा. हिराईसा ही दामोदर पंडितची पत्नी. हिच्या मनास लागलेली ईश्वर भक्तीची गोडी आणि तिची संसारातील आसक्ती आटल्यामुळे पतीला सुद्धा ती वारंवार संन्यास घेण्याचा सूचना करूनही शेवटी स्वतः अगोदर संन्यास घेऊन तिने दामोदर पंडितांना जो निरोप पाठवला होता तो किती मार्मिक होता. त्याचे बोलके उदाहरण पहा. ती म्हणते, जिये चुलीची खिरी खादली तिये चुलीची काय राख खाळ. अशा प्रकारे स्वतः सहित पतीच्या परमार्थ साधनेकडे लक्ष पुरवण्याचा गृहिणी महानुभाव पंथातील स्वामीच्या सान्निध्यात आलेल्या स्त्रियांचे चरित्र पाहता त्यांनी षडविकाराचा त्याग करून साधकवृत्ती मान्य करतात. स्वामीचे हे तत्वज्ञान 800 वर्षापासून आजपर्यंत अजर अमर ठेवण्याचे महान कार्य नागदेवाचार्य, माहिमभट्ट इत्यादी पुरुषाप्रमाणे बाईसा, महादाईसा बऱ्याच स्त्रियांचाही हातभार आहे. अशाच प्रकारे महादाईसा. मराठी भाषेत काव्यरचनेचा पहिला मान महादाईसाला दिला जातो. लीळाचरित्रात वारंवार महादाईसाचेच नावाचा उल्लेख होतो. त्यामुळे श्री चक्रधर स्वामींनी तिच्याबद्दल काढलेले गौरवोद्गार हे सार्थ अभिमान वाटावा असे महादाईसाचे चरित्र आहे. कुमार रेमाईसा. स्वामीच्या तत्वज्ञानाचा जसा जसा प्रसार होऊ लागला त्याच काळात एक महान स्त्री ही महानुभाव पंथातली मुख्य असलेल्या गादीच्या मूल प्रवर्तक म्हणून कुमार रेमाईसा नाव मोठ्या अभिमानाने आज घेतले जाते. अर्थात एका गादीच्या मुख्य होण्या इतपत त्यांनी आपली आध्यात्मिक शक्ती वाढविलेली असल्यामुळे एवढ्या मोठ्या बहुमानास त्या पात्र ठरले. अशा प्रकारे लखुबाईसा ह्या नश्वर प्रपंचाचा त्याग कसा करावा असे म्हणणारे लखुबाईसा या राहणाऱ्या बाभुल गावाच्या. प्रपंच सोडून संन्यास घेण्यासाठी या स्त्रीने एके दिवशी नदीवर धने धुण्यासाठी गेल्या असता तिथे धने धुत असलेल्या एका उपवर मुलीला म्हणाल्या की, तू माझ्या पतीबरोबर लग्न करण्यास तयार असलीस तर मी तुझे व माझ्या पतीचे लग्न लावून देते, म्हणजे मी संन्यास घेण्यास मोकळी होईल. त्या मुलीनेही सहमती दिल्यामुळे लखुबाईसाने आपल्या पतीचे लग्न त्या मुलीबरोबर धूमधडाक्यात लावून दिले. नंतर लखुबाईसा नागदेवाचार्यकडे तेथे त्यांनी संन्यास घेतला होता. वामन पेंदीची भार्या. राहेर येथील वामन पेंदी याची पत्नी हिनेही धर्म आचरणात किती थोर भाग्य संपादन केले होते. याचे श्रेष्ठ उदाहरण देता येईल की ईश्वर अवताराच्या ठिकाणी पूर्वभजन घडत असल्यामुळे त्या ईश्वर कृपेला पात्र झाला असल्यामुळे त्यांचे आयुष्य संपल्यामुळे ती मयत झाली असताना सुद्धा स्वामीच्या कृपेमुळे तिला लीळादानाने जिवंत केले होते. तेव्हा स्वामी तिला म्हणाले होते, बाई, तुमच्याकडे आणखी एक उपहार घेणे बाकी आहे, परंतु तो उपहार आता तुमच्या हाताने घेणार नाही, कारण ते गेले तर आणखी तुम्ही मरणार. म्हणून मग तो उपहार वामन पेंदीच्या हस्ते गेला होता. अशा प्रकारे माईबाईसा वसमतकर या वसमतच्या माईबाईसा यांच्या सुखी व समृद्ध जीवनात अनेक प्रकारच्या अनिष्ट घटना घडून तिचे सर्व जीवन उद्ध्वस्त होऊन तिच्या सहनशीलतेचा अंत झाल्यामुळे आपल्या दोन मुली, एकीचे सासर तुटलेले होते तर दुसरीला झटके येत होते, बरोबर घेऊन जीवन संपविण्यासाठी द्वारावतीला गोमती नदीत जीव देण्यासाठी निघाली होती.
वाटेत त्यांचा मुक्काम पैठण येथे पडला असता तेथे त्याचा भाचा सारंग पंडित याचेकडे त्यांनी मुक्काम केला होता. तेव्हा तिने आपली कर्मकहाणी सारंग पंडिताला सांगितल्यामुळे त्यांनी तिला धीर दिला व या सर्व दुःखांचे निवारण होण्यासाठी वेरूळ येथे श्री चक्रधर स्वामीची भेट घेण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे माईबाईसाने स्वामीची वेरूळ येथे भेट घेतली व आपले सर्व दुःख त्यांना सांगितले. स्वामींनी मग तिचे दुःख कमी करण्यासाठी प्रथम तिच्या मुलीचे तुटलेले सासर पुन्हा जोडून देऊन तिला सासरी सुखाने पाठवून दिले. तसेच दुसऱ्या मुलीला झटके येत होते तेही बंद केले. अशा प्रकारे तिचे 7 जन्माचे दुःख नाहीसे करून तिला व मुलीला रिद्धपूर येथे श्री प्रभूंच्या आश्रयाला पाठवून दिला. आबाईसा. श्री चक्रधर स्वामींनी स्त्रियांना धर्माधिकार दिल्यामुळे स्त्रियांचे भाग्य किती उजळले गेले होते त्याचे एक ज्वलंत उदाहरण देताना बीड येथे घडलेल्या प्रसंगाचा उल्लेख करणे क्रमप्राप्तच होईल. कारण स्वामी बीड येथे असताना मंदिरात जमलेल्या गर्दीमधील लोकांनी जेव्हा स्वामीची 32 लक्षणी सर्वांग सुंदर श्रीमूर्ती पाहिली तेव्हा स्वामींना दृष्ट झाली होती. त्यांचे श्रीमुख कोमजले होते, सर्व अंग आरक्त झालेले होते. अर्थात याचे स्पष्टीकरण असे की येथे परमेश्वर अवताराने मनुष्य देह स्वीकारल्यामुळे मनुष्य देहाचे गुण धर्म प्रगट करतात आणि अशी जेव्हा दृष्ट लागते तेव्हा स्त्रिया दृष्ट काढण्याचे वेगळे वेगळे प्रयोग करतात. म्हणून स्वामींना लागलेली नजर म्हणजे दृष्ट काढण्याचे भाग्य आबाईसा यांना लाभले होते. त्यांनी स्वामींची दृष्ट काढली होती. अशा प्रकारे ब्रह्मांड नायकाची दृष्ट काढण्याचे थोर भाग्य मिळणाऱ्या स्त्रीभक्त आबाईसाचे योगदान किती थोर लाभले होते. हिराईसा. या हिराईसा म्हणजे तपस्विनी कमलाउसाच्या शिष्या होत्या. हिराईसाचे महानुभाव पंथाला मिळालेले योगदान म्हणजे न भूतो न भविष्यती असे आहे. कारण नागदेवाचार्य व माहीम भट्ट यांनी लिहिलेला आद्य लीळाचरित्र ग्रंथ हा एकमेव हस्तलिखित ग्रंथ होता. आचार्याच्या सानिध्यात असलेल्या मंडळींनी त्याचे घोक घेऊन पाठांतर केलेले होते. तसेच हिराईसानेही त्याचा घोक घेऊन मुखपाठ केलेले होते. आणि दुर्दैव असे की जेव्हा यवनाची धाड पडली तेव्हा त्या धाडीत तो मूळ लीळाचरित्र ग्रंथ गहाळ झाल्यामुळे व त्याची दुसरी प्रत नसल्यामुळे पंथाचे त्यावेळी असलेले आचार्य श्री परसनायक यांनी हिराईसा यांच्याकडे जाऊन, कारण त्याच एकमेव एकपाठी पाठांतर असलेल्या होत्या, म्हणून त्यांच्याकडून ग्रंथातील सुरुवातपासून शेवटपर्यंत सर्व लीला वधवून घेऊन त्याचे हस्तलिखित ग्रंथाचे पुन्हा निर्माण कार्य केले गेले. अशा प्रकारे श्री चक्रधर स्वामींनी स्त्री स्वातंत्र्य देऊन त्यांना धर्माधिकार दिल्यामुळे महानुभाव तत्वज्ञानाचा आध्यात्मिक अभ्यास, आचार, विचारशास्त्राची योग्यता सांभाळून समाजातील स्त्रियांना आदर्श घालून देण्याचे योगदान देणाऱ्या स्त्रियांची नावे लीळाचरित्र ग्रंथात पदोपदी अभ्यासासाठी पाहावयास मिळतात. अशा सर्व स्त्री साधकांना शतशः दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. जर आपल्याला मी सांगितलेली माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवा आणि आमच्या चॅनल आर्यनागर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.